भारती मोहोकार यांनी doctor Sneha Rathi hospital, Ratan doctor Amit Malpe hospital Rukmini Nagar, Deepali Deshmukh व जयेश इंगळे यांच्या विरोधात ऑपरेशन दरम्यान त्रास देण्याची तक्रार पोलिसांना दिली होती. परंतु पोलिसांनी तक्रार केल्यानंतरही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी रिपोर्ट न दिल्याने डॉक्टरांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊ शकला नाही. गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी जिजाऊ ब्रिगेड जिल्हाधिकारी पवनीत कौर आणि पोलीस आयुक्त आरती सिंग यांना निवेदन देऊन या प्रकरणाचा छडा लावावा अशी मागणी केली.
कलेक्टरना आम्ही आमची जी पीडित आहे भारती मोहकार हिच्याबद्दल हिच्याजवळ झालेला जो अन्याय आहे, डॉक्टर मालपे त्यांची चमोणी जी अन्याय केलेला आहे, तिची गर्भाशयाचं ऑपरेट करताना तिची युरिन ग्लँड तोडून टाकली आणि ऑपरेट करणारं जे उपकरण आहे तिच्या मांडीवरती ठेवलं आणि तिला जखमी केलं. ती मरणाच्या दारातून परत आली आहे. हे संपूर्ण आम्ही कलेक्टर समोर मांडलेलं आहे. आम्हाला कलेक्टर मॅडमनी न्याय देण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं आहे. जे जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा त्या संपर्क साधणार आहे, त्यांच्याकडून संपूर्ण अहवाल मागणार आहे आणि त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे, कारण गेल्या वर्षावर्षापासून या प्रकरणाला कोणत्याही प्रकारचं वळण लागत नाही. उलट वळण असं लागलंय की भारतीवर दबाव आणत आहे की तिने केस मागे घ्यावी. अशा प्रकारचं काही घडत असेल तर जिल्हाधिकारी CP संपूर्ण आमच्या सोबत आहे आणि आम्ही हा लढा देणार आहे, तिला न्याय देणार आहे. कारण यानंतर कोणतीही दुसरी भारती मोहकार निर्माण होऊ नये, तिच्यावर कोणत्याही प्रकारचं अशा प्रकारचं तिच्या शारीरिक तिला इजा होऊ नये आणि अशी मरणाच्या दारातून वापस आलेली महिला पुन्हा तिला तुम्ही तिच्यावर मानसिक शोषण करता, तिच्यावर मानसिक दबाव आणता, अशा प्रकारचा मानसिक दबाव येऊ नये. त्यासाठी संपूर्ण जिजाऊ ब्रिगेडच्या महिला आम्ही इथे एकत्र आलेलो आहे आणि आम्ही न्याय मिळवणारच. कारण पुन्हा अशी भारती मोहकार निर्माण होणे आणि असे बोगस डॉक्टर समाजामध्ये निर्माण होणे हे आमचा महत्त्वाचा इथे प्रश्न आहे. ह्या बोगस डॉक्टरांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये असे म्हटले की doctor Sneha Rathi, doctor Amit Malpe, doctor Deepali Deshmukh यांच्यावर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही तरी तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी लवकरात लवकर या संदर्भात रिपोर्ट द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या दरम्यान मनाली तायडे, प्रतिभा रोडे, अंजली ढाकणे, अमृता देशमुख, मंजू ठाकरे, पल्लवी सपकाळे, दीपाली बिजवे, कांचन श्रीखंडे, सुचिता देशमुख आदी महिला उपस्थित होत्या.
आज आम्ही निवेदन दिलं आहे मॅडमला, तर त्या मॅडम आश्वासन दिलेलंच आहे त्यांनी की आम्ही सगळं व्यवस्थित करू. आणि जिजाऊ ब्रिगेड यासाठी समोर आलेली आहे की यापुढे अशी दुसरी भारती मोहकारला असा प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी असे बोगस डॉक्टर जे बनलेले आहेत यांना हे केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे राठी मॅडम आणि मालपे यांचं रजिस्ट्रेशन रद्द व्हायलाच पाहिजे आणि ते आम्ही करणार. आमच्यामध्ये तेवढी हिंमत आहे. आमची जिजाऊ ब्रिगेड जी समोर आलेली आहे, आज आम्ही तिथे जाऊन तोडफोड करण्याची सुद्धा आमची मानसिकता झालेली आहे. त्यामुळे आमची जिजाऊ ब्रिगेड सर्व समोर आहे आणि भारतीताईला न्याय मिळेल ही मी अपेक्षा करते. आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला तेवढीच हमी द्यावी की पत्रकारांनी आमच्या बातम्या वगैरे सगळ्या प्रकारे छापाव्या.